हम उसको अब नहीं कह सकते हैं, ये उन्होंने कहा। तो हम सभी जितने भी पार्टी के लोग थे, सभी ने ये बताया कि इस घड़ी में, इस संकट के घड़ी में हम सब आपके साथ हैं और आप जो काम कर रहे हैं करते रहिए और देश के हित में हम आपके साथ रहेंगे।
आपने मांग की प्रधानमंत्री की?
बस। हाँ, नहीं
पीएम नहीं थे, पीएम नहीं थे इस बैठक में, क्या कहें?
नहीं नहीं, ये तो लास्ट टाइम भी हाजिर नहीं थे, इस बार भी नहीं है। ठीक है, ये उनकी मंशा है कि वो समझते हैं पार्लियामेंट के ऊपर है वो, तो ठीक है, जब वक्त आएगा पूछेंगे, लेकिन अब संकट की घड़ी है, इसमें कोई हम किसी को क्रिटिसाइज नहीं करना चाहते। धन्यवाद।
तर आता संकटाच्या घडीला आम्ही सर्वजण सरकारसोबत आहोत, देशहितासाठी आम्ही सरकारसोबत आहोत असं मल्लिकार्जुन खरगे काँग्रेसचे अध्यक्ष म्हणालेले आहेत. तर काही वेळापूर्वीच ही बैठक संपलेली आहे. थेट जाऊया दिल्लीला, आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत आहेत. प्रमोद, केंद्रानं बोलवलेली सर्वपक्षीय बैठक संपलेली आहे, काय नेमकं या 1.5 तासात झालंय?
सविस्तर पद्धतीनं चर्चा जी आहे त्या बैठकीमध्ये झाली. Operation Sindoor सरकारच्या वतीनं कसं राबवलं गेलं, भारतीय लष्करानं कशी कारवाई केली याची माहिती सरकारच्या वतीनं आजच्या बैठकीमध्ये केंद्रीय संरक्षण मंत्री यांनी बैठकीचे ज्यांच्या अध्यक्षतेखाली बोलवली गेली होती त्या राजनाथ सिंग यांनी सगळ्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांना दिलेली आहे. आम्ही सरकारच्या सोबत उभे आहोत, ठामपणे उभे आहोत, हे यापूर्वी विरोधी पक्षांनी सांगितलं होतं. आज तीच भूमिका पुन्हा एकदा विरोधी पक्षांकडनं मांडली गेल्याचं समजतंय. दुसरं जर बघायला गेलं, दुसरीकडे बघायला गेलं सुवर्ण आपण, तर पाकिस्ताननी काही वक्तव्य केलेली आहेत. आम्ही पुन्हा भारताला जशास तसं उत्तर देऊ असं पाकिस्तान म्हणतंय. असं जर झालं तर भारताकडनं चोख प्रत्युत्तर दिलं पाहिजे. त्याही वेळी सगळे विरोधी पक्ष सरकारच्या सोबत असतील, लष्कराच्या सोबत असतील, अशी देखील माहिती विरोधी पक्षांच्या वतीनं आज बैठकीमध्ये दिली गेली. मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्यसभेतील विरोधी पक्ष नेते आहेत ते असतील, राहुल गांधी असतील, सुप्रिया सुळे, संजय राऊत या सगळ्याच प्रमुख नेत्यांनी हीच भूमिका सरकारच्या समोर आणि बैठकीमध्ये राजनाथ सिंग असतील, अमित शहा असतील या सगळ्यांच्या समोर मांडलेली आपल्याला बघायला मिळाली.
ठीक ठीक प्रमोद, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.